चला, आता पेपर देऊन बोर झाले असेल सगळे ना, डोकं जड झालं असेल. थोडंसं हे एक गंमत तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामधून तुमचं डोकं एकदम लगेच हलकं होईल. आवडेल बघायला? सहा गुणिले सहा.
छत्तीस.
Very good. सहासष्ट गुणिले सहा.
दोनशे सोळा.
दोनशे
सोळा.
नाही. सांगू का पटकन कसं करायचं सांगू? तीन आणि सहा लांब लांब लिहायचे, हं? कारण उत्तर तीन अंकी यायला पाहिजे. अंक किती आहेत? एक, दोन.
तीन.
आता मला सांगा, तीन आणि सहाची बेरीज किती येते?
नऊ. नऊ.
नऊ.
तीनशे शहाण्णव.
तीनशे शहाण्णव. आहे का नाही गंमत?
हो.
पुढचं पण तसंच, सहाशे सहासष्ट गुणिले सहा. इथं किती लिहायचे?
तीन.
इथं किती लिहायचे?
सहा.
आता चार पैकी दोन तर अंक लिहून झाले, उरले दोन अंक.
दोन.
दोन वेळा नऊ लिहायचा. आहे का नाही सोपं?
नऊशे नव्वे.
तीन हजार नऊशे. इथं पण तसंच, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच अंकी उत्तर आलं पाहिजे. सुरुवातीला काय लिहिणार?
तीन.
शेवटी काय लिहिणार?
सहा.
मध्ये काय लिहिणार?
नऊ. नऊ.
नऊ, नऊ, नऊ. बरोबर आहे का बघा. खरोखरचा गुणाकार करून बघा आणि मला सांगा बरोबर आहे का नाही. चला, पुढचं कोणाला यायचंय? कोण करतंय? ये. करा. सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट गुणिले सहा. गंमत म्हणून, परीक्षेला काय असलं गणित येत नाही, पण एक मज्जा म्हणून असे पण अंक तयार होतात. आता तो सहा जरा जास्त लांब झालाय ना, त्याला जवळ घ्यायचा थोडा. ओके, ठीक आहे. आलं का उत्तर? चला, आता शेवटच्याच उत्तर शिव शिव शिव. बघा आता शिव असा चुटकीसरशी गणित सोडवणार. बघा, one two three four five six seven, one two three. Yes, आलं का उत्तर? चला, आता याच्या पुढे अजून एक अंक वाढवा तुम्ही सहाचा आणि करा. करा. आवडली गंमत? संख्यांची गुणाकाराची गंमत.